घाटबोरीत रस्त्यावर घाणपाण्याच्या गटारात स्वाभिमानी युवकांचे लोटांगण. ग्रामपंचायतीच्या कारभाराविरोधात आक्रोश, प्रशासनाचा नोंदवला निषेध. मेहकर तालुक्यातील घाटबोरी गावात नागरिक विविध समस्यांनी त्रस्त असून गावातील रस्ते चिखलाने माखलेले आहेत. जिल्हा परिषद शाळेकडे जाणारा रस्ता अतिशय चिखलमय झाल्याने चिमुकल्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक वाट लागली आहे. तरीही झोपेचे सोंग घेणाऱ्या ग्रामपंचायत सुस्तच आहे. त्यामुळे घाटबोरी गावातील नागरिक रस्त्यामुळे परेशान झाल्यामुळेच घाटबोरी गावातील स्वाभिमानी युवक अंकुश श्रीराम राठोड व राजू तुकाराम कुसळकर या युवकांनी रस्त्याच्या दुरुस्तीसाठी ग्रामपंचायत कारभाराविरोधात आक्रोश करीत चक्क रस्त्यावर घाणीच्या चिखलमय पाण्यात लोटांगण घातले आहे.
हा रस्ता ग्रामपंचायतच्या हद्दीत असून सरपंचांनी ग्रामसेवकाने तातडीने हा रस्ता आमच्या गावकऱ्यासाठी ताबडतोब चालू करावे.